अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट, ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्यावर चंदगड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. चंदगड पोलीस ठाण्याकडून कायदा व सुव्यवस्थेचं योग्य पालन करत अवैध धंद्याविषयी कठोर कारवाई करून तो पूर्णपणे बंद करण्याचा प्रयत्न करत संबंधिताच्यावर कारवाई करण्यात आली असताना देखील ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून चंदगड पोलीस ठाण्याबद्दल जाणीवपूर्वक आक्षेपार्ह मजकूर पोस्ट करून बदनामी करण्याचा प्रयत्न केल्याबद्दल चंदगड पोलीस ठाण्यात ॲडव्होकेट मळवीकर यांच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यात चंदगड पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक विश्वास पाटील हे स्वतः फिर्यादी आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक अली मुल्ला हे अधिक तपास करत आहेत. चंदगड पोलीस ठाण्याकडून मिळालेल्या माहितीनुसार खाकी ड्रेसमधील विश्वासामुळे मटका, जुगार, क्लब, तीनपत्ती असे अवैध धंद्यावरती आता चंदगडमधून बुधवार पेठ ॲडव्होकेट मळवीकर चंदगडमध्ये 30-40 चोरांची टोळी. चंदगड पोलीस निवांत झोपा काढत आहेत. आज पुन्हा घरे मंदिरे फोडली. खाकी वर्दीतील विश्वासानं सुपारी घेऊन किती दाखवला विश्वास, असा आणखी काही मजकूर सोशल मीडियावर पोस्ट करत तो डिलीट केला आहे. त्यामुळे चंदगडमधील सर्व महिलांची बदनामी झाली आहे. त्यामुळे चंदगडकरांनी संतोष मळवीकर यांच्या विरोधात तात्काळ प्रशासनाने गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा आम्ही आंदोलन करू, असा इशारा चंदगडचे सुरेश सातवणेकर, अक्षय सबनीस, फिरोज मुल्ला, प्रवीण बगरे, अभिजित गुर्बे, सचिन बल्लाळ, महादेव वांद्रे, राजाराम पाटील, विश्वास पाटील यांच्याशी भेट घेऊन चर्चेवेळी दिलाय. सर्वांची माहिती घेतली असता ॲडव्होकेट मळवीकर यांनी पोलीस दलाची बदनामी करण्याच्या उद्देशानं व्हॉट्सअप, फेसबुक, इलेक्ट्रॉनिक मीडिया तसेच साप्ताहिक रोखठोक आवाज या साप्ताहिकाच्या माध्यमातून बदनामीकारक मजकूर प्रसिद्ध केल्याचं प्राथमिक स्वरूपास निदर्शनास आल्यानं 1922चं कलम 3 सह भारतीय न्यायसंहिता 2023चं कलम 356(2)(3) प्रमाणे सरकारच्या वतीनं गुन्हा दाखल केल्याचं फिर्यादी पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी प्रसिद्धीस दिलंय. समाजासाठी वेळोवेळी आंदोलन करून स्वतःवर 150पेक्षा अधिक कोर्टाच्या केसेस अंगावर घेणारे ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्यावर सोशल मीडियाच्या माध्यमातून बदनामीकारक पोस्ट केल्यामुळं स्वतः चंदगड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी फिर्याद दिल्यानं चंदगड गुन्हा नोंद झाल्या मळवीकर काय भूमिका घेणार याकडे चंदगड तालुक्याचं लक्ष लागून राहिलंय. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.